छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
ग्रामपंचायत नडगाव तर्फे बिरवाडीच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. नडगाव ग्रामपंचायत हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला तुफान गर्दी. शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख सपना मालुसरे यांच्या उपस्थितीत संपन्न. काल दिनांक तीस जानेवारी रोजी महाड तालुक्यातील ग्रामपंचायत नडगाव तर्फे बिरवाडीच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालय ते ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामपंचायत हद्दीतील महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला शेकडो महिलांनी हजेरी लावली होती. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. महिलांना हळदी कुंकू लावत तिळगुळ वाटत वाण देण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून शिवसेना महिला आघाडी दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख सौ सपनाताई मालुसरे, महाड तालुका संघटिका सौ मनालीताई काळीजकर, नडगाव तर्फे बिरवाडी ग्रामपंचायत सरपंच सौ मालतीताई पवार, माजी सरपंच सौ वृषालीताई देशमुख, माजी उपसरपंच हर्षला महाडिक, सदस्य करिश्मा मांडे, श्रावणी सारंगे, पूजा मांडे, मनाली शिर्के, पूजा महाडिक, शर्मिला मांडे, ॲडव्होकेट शाश्वती प्रमोद साळवी इत्यादी ग्रामपंचायत आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी वर्ग आणि ग्रामपंचायत हद्दीतील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे माजी उपसरपंच आणि शिवसेना युवासेना दक्षिण रायगडचे समन्वयक अजित देशमुख आणि ग्रामपंचायत उपसरपंच प्रमोद साळवी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्या सपनाताई मालुसरे, मनाली काळीजकर आणि वृषाली देशमुख यांनी हळदी कुंकवाचे महत्त्व महिलांना समजावून सांगितले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आपण सगळ्या महिला इथे भेटतो, एकत्र येतो आणि एकमेकांशी गप्पा मारून आपले मन मोकळे करतो. आपण आता ह्या ठिकाणी हळदी कुंकूला जाता आपण कुठेतरी घरात असतो, कुठे काम करतोय, कुठे काही करतोय, म्हणजे वेळ आपला असा घरात गेला असता. पण ह्या हळदी कुंकवानिमित्त आपण सगळ्या जणी एकत्र आलोय, सगळ्यांशी गप्पा मारणं, आपलं मन मोकळं करणार. दुसरं ते काय प्रतीक आहे. म्हणून काही महिला काय म्हणजे समाजामध्येच असा विचार केला जातो की हळदी कुंकू आहे ना, मग विधवा महिला यांनी जायचं नाही. त्या मनात विचार करतात की नाही आपला हा कार्यक्रम आहे, असं तर अजिबात विचार करू नका. हळद कुंकू ह्याच्यामध्ये दोन मोलाचे हे कुंकू आणि हळद प्रतीक आहे. जरी कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक असलं तरी त्याचसोबत हळद सुद्धा आहे आरोग्याचं प्रतीक. म्हणजे असं कोणी विचार करू नये, प्रत्येक महिलेने ह्या कार्यक्रमात सहभागी झालं पाहिजे.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेटजी गोगावले यांना वंदन करते. आज नडगाव ग्रामपंचायतीमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने सालाबादप्रमाणे संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांना आमंत्रित केले त्या आपल्या करवली ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच तथा आमच्या वरण विभागाच्या विभाग प्रमुख आदरणीय आमच्या मनालीताई काळीजकर, ज्यांच्या ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून जे ज्यांना ज्या आहेत या ते आपल्या आमच्या मालतीताई पवार आणि उपस्थित असणारे उपसरपंच, त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, माजी सरपंच आमच्या वृषालीताई देशमुख आणि खऱ्या अर्थाने आपण असं म्हटलं जातं की एका यशस्वी पुरुषामागे यशस्वी स्त्री असते किंवा यशस्वी स्त्रीच्या मागे यशस्वी पुरुष असतो. तर खरं तर आमचे युवा सेनेचे सरचिटणीस अजितभाई देशमुख अशा सर्व मगाशी म्हणाली ताई की मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम होत असताना मान्यवर आले की कार्यक्रमाला शोभा वाढते, परंतु तुमच्या खऱ्या अर्थाने शोभा ही तुमच्यामुळे वाढते, कारण तुम्ही तिथे बसलात म्हणून आम्ही दोन शब्द तुम्हाला सांगू शकतो. तशा तुम्ही फार सगळ्या बुद्धिमान आहात, आम्ही काय सांगावं तुम्ही ऐकावं अशा नाही आहात. हे कुणीतरी प्रमुख पाहुणे असावे लागतात म्हणून खऱ्या अर्थाने आम्हाला बोलवलेलं आहे. आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, भाषणं करण्याइतपत असं काही मोठं काम नाही आहे की तुम्हाला आम्ही काय सांगावं, परंतु हळदी देऊन वाण देऊन परमेश्वराचरणी एकच आपण प्रार्थना करतो की पतीला आपल्या उदंड आयुष्य लाभावं, आपलं सौभाग्य हे अखंड राहावं असं परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. खऱ्या अर्थाने मकर संक्रांतीपासून हळदी कुंकाच्या आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात होते आणि रथसप्तमीपर्यंत हे हळदी कुंकू होत असतात. प्रामुख्याने मला असं वाटतं की आपण जसं हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येता तशा आपण आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी देखील एकत्र आलं पाहिजे. आज प्रामुख्याने बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा अनेक महिला ह्या एकत्र येतात. तुम्ही बचत गटातल्या तरीच तुम्ही एक कलरच्या साड्या घातलेल्या आहेत. तर बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा अनेक महिला ह्या एकत्र येतात. आपल्या विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. आपण जसं एकत्र येतो तशा अडीअडचणी सोडवण्यासाठी सुद्धा आल्या पाहिजे. खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की नातेवाईकांपेक्षा एक मैत्रीण म्हणून आपण लवकर मैत्रिणीशी मोकळं होतो आणि म्हणूनच पूर्वीपासून मला असं वाटतं हे कार्यक्रम, हे उत्सव, हे सप्ते, हे सण साजरे करण्यामागे एकच संकल्पना आहे की कुठेतरी आपण एकत्र आलं पाहिजे. एकत्र येणं, संघटन करणं, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण होणं हेच या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थाने उद्दिष्ट आहे. हे सण उत्सव साजरे करण्यामागे खऱ्या अर्थाने हेच उद्दिष्ट आहे की आपण एकत्र आलं पाहिजे. कारण ज्या पद्धतीने कार्यक्रम उत्सव साजरे करत असतो, आपल्या विचारांची देवाणघेवाण होत असते. आज आपण बघितलं तर हे धकाधकीचं जीवन आहे. काल माणूस एकदम चांगला असतो, आज अचानक समजलं अटॅक आला आणि गेला. म्हणून माणसाने कधी कधी मोकळं व्हावं आणि म्हणून मोकळं होण्यासाठी खऱ्या अर्थाने मैत्रिणींची गरज असते. आणि मग या हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपण एकत्र येतो एकमेकी. म्हणजे आता मला असं वाटतं हळदी कुंकवाचं असेल तर आपण आदल्या दिवशीपासूनच साड्यांची तयारी करतो. ज्यांच्या गावामध्ये हळदी कुंकू आहे, आता आम्ही बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकवाच्या निमित्ताने जातो, दोन दिवस अगोदरपासूनच साड्यांची तयारीला लागतो. कारण आपल्या मुळात महिला म्हटलं की नटणं, सवरणं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मला असं वाटतं की माणसाने नटलंच पाहिजे. जरासं सण उत्सव साजरा करत असताना आपली संस्कृतीची खऱ्या अर्थाने जोपासना होते. आज इथे बऱ्याच लहान मुली आहेत, त्या लहान मुली काय करणार, आपलंच अनुकरण करतात ना. आता मोनाली ताईंनी सांगितलं की आपण आपल्या घरामध्ये मुलांमध्ये आपण आपला आरसा, आपली
ते आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि पित्यानं निर्माण केलेलं स्वराज्याचं नुसतं रक्षण केलं नाही तर पित्यानं निर्माण केलेलं स्वराज्य दसपटीने वाढवलं ते आपले शंभूराजे, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दिवसभर हातात झाडू घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं असं ज्यांनी काम केलं ते आपले संत गाडगेबाबा महाराज. आणि खऱ्या अर्थानं मुलींच्या शिक्षणासाठी ज्यांनी पुढाकार घेतला, आज एक स्त्री व्याख्यान करू शकते, भाषण देऊ शकते असं ज्यांनी काम केलं ते आपल्या सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले. ह्या सर्व महामानवांना माझे नम्र अभिवादन. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करते. जिथे दान देण्याची इच्छा असते तिथे संपत्तीला कधी कमी नसते. जिथे दान देण्याची इच्छा असते तिथे संपत्तीला कधी कमी नसते आणि जिथे माणुसकी असते तिथे माणसाची कधी कमी नसते. असे आमचे सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माननीय भरत शेठ गोगावले साहेब यांच्या चरणी नतमस्तक होते. एवढं आहोत. हळदी कुंकू म्हणजे काय हो? हळदी कुंकू म्हणजे आपल्या सौभाग्याचं लेणं आहे. प्रत्येक स्त्रीचं परमेश्वराकडे हीच मागणी असते, हे देवा माझ्या पतीला उदंड आयुष्य दे आणि माझ्या माझ्या पतीला उदंड आयुष्य दे आणि मला अखंड सौभाग्यवती राहू दे. ह्या दिवशी आपण तीळ आणि गुळाचा लाडू करतो. तीळ म्हणजे काय? स्नेह, आणि गुळ म्हणजे काय? गोडवा. तर हा जेव्हा पदार्थ एकत्र येतो ना तेव्हा तिळगुळ लाडू हा पदार्थ तयार होतो. मग तशा प्रकारेच आपण सगळ्या महिलांनी एकत्र आलं पाहिजे, एकमेकींचा आदर मान सन्मान केला पाहिजे. आपल्या स्त्रीमध्ये ना एक दैवी शक्ती आहे, ती आपल्याला ओळखता आली पाहिजे. आपल्या देशाच्या महिला पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, पंतप्रधान इंदिरा गांधी, हिंदी नोबेल विजेता पुरस्कार मदर तेरेसा आणि ज्या चंद्रावर पहिला महिला गेली त्या कल्पना चावला. ह्या कोण होत्या? सगळ्या महिलाच होत्या ना. मग त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. आज ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषद असो, प्रत्येक पदावर आज महिला विराजमान आहे. आपल्या महिलेमध्ये ना एक दैवी शक्ती आहे, ती आपल्याला ओळखता आली पाहिजे.
जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करेल. अहो, आपल्या जिजाऊ माताच्या लक्षात आलं की आपल्या महिलांवर, मुलींवर अन्याय होतोय, अत्याचार होतोय आणि शेतकऱ्यांवर सुद्धा अन्याय होतोय. निजामशाही, कुतुबशाही ह्यांनी खूप त्रास दिला होता आपल्या धर्माला. त्यांना ते पाहावलं नाही. कोणाला? जिजाऊ माताला. तर जिजाऊ माताने तेव्हा आई भवानी मातेकडे वरदान मागितलं, या आई भवानी माते, तू मला असा पुत्र जन्माला दे की तो हिंदवी स्वराज्य स्थापन करेल. कुठली माता आहे अशी की बाळ होण्याच्या आधीच ती परमेश्वराला सांगते, तू मला असा पुत्र जन्माला दे की तो हिंदवी स्वराज्य स्थापन करेल. आणि खरंच आई जिजाऊनी, आई भवानी मातेने जिजाऊंची हाक ऐकली आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येऊन त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. अशा प्रकारेच आपण पण आपल्या मुलांना घडवायला पाहिजे. आपल्या मुलांना इंजिनियर बनवा, डॉक्टर बनवा, वकील बनवा, पण एक चांगला माणूस बनवा. असे संस्कार त्याच्यावर घडवा. त्याला माणुसकी जपता आली पाहिजे, ओळखता आली पाहिजे, त्यांनी एकमेकांचा आदर केला पाहिजे. आपण कोण आहोत माहिती आहे? आपण आपल्या मुलांचा आरसा आहोत. म्हणजे काय, तर बघा, आपण म्हणतो ना, हा मुलगा ना तुझ्यासारखाच दिसतो, मुलगी तुझ्यासारखी दिसते, मुलगा तुझ्यासारखा दिसतो. मग दिसणं म्हणजे हे काय की आपण तर सुंदर असलंच पाहिजे, पण त्याच्याबरोबर आपलं मन, आपले विचार हे पण चांगले असले पाहिजे. आपण सगळ्यांशी चांगलं वागलं पाहिजे, सगळ्यांशी चांगलं बोललं पाहिजे, सगळ्यांचा आदर केला पाहिजे.